Hello everyone, welcome back to my channel. तर आज आलो आहे आम्ही मॉलमध्ये. बॅकग्राऊंड दिसतच असेल तसं तर आपले बरेचसे मॉलमधले व्हिडिओ झालेले आहेत, इथलाही व्हिडिओ झाला आहे. तर चला म्हणलं आज रिटर्न अजून नवीन चेंजेस काय काय आहेत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि खूप छान असा मॉल आहे. तर चला मग व्हिडिओला कंटिन्यू करूया.
काय ते?
काय बार्बीचं बहुतेक सेट करून प्राईस आहे बार्बीचा,
हम्म.
पण प्राईस फुल प्राईस. इथून बाहेर आलो आम्ही. इथं तर काही घ्यायचं नव्हतं आम्हाला, कारण की इथं किमती जास्त होत्या आणि काही घ्यायचंही नव्हतं. तर मध्ये फिरून झाल्याच्या नंतर आता आम्ही आलो बाहेर. आणि बाहेर अशा प्रकारे आता सध्या गणपती बाप्पांचं प्रो प्रोग्राम वगैरे बरेच इथं होत होते. आणि रांगोळी बघा खूप छान अशा प्रकारे म्हणजे ही फुलांची रांगोळी काढलेली आहे. तर सगळ्या मुली होत्या इथं, सगळ्यांनी मिळून हे खूप असं एवढं सुंदर रांगोळी काढली होती त्यांनी. कुठंच म्हणजे इकडं तिकडं बिलकुल असं न गेल्याने आणि एवढी छान प्रकारे सगळ्या फुलांचा वापर करून रांगोळी काढली होती. तेच आम्ही इथं बघत थांबलो होतो.
श्रेया बाय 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 करा. Bye bye.
यानंतर श्रेया, परी आणि कार्तिकी तिघी मस्तपैकी ट्रेनमध्ये बसलात. त्यांचं बराच वेळ झालं हट्ट चालू होता प्लेनमध्ये ट्रेनमध्ये बसायचा म्हणून. आता छान मस्त इथं राईड गोल फिरतायत आणि या सगळ्या मस्त खेळून झाल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग थोड्या वेळाने मस्त की मस्तपैकी फ्रेश होऊन मी पूजाच्या घरी निघाले, कारण की तिच्या आज घरी गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. हे घेतले मी फ्रीजसाठी काही डब्बे. आता मला कोथिंबीर, टमाटे किंवा कोणताही भाजीपाला ह्याच्यामध्ये ठेवता येईल यानुसार मी तीन घेतले आणि खूप छान वाटले मला. चला म्हटलं आता न्यू फ्रीज आला आहे तर मग सगळे नवीन नवीन छान छान फ्रीजमध्ये सजवावं फ्रीजला म्हणून. आणि घेतला आहे डबल डोअरचाच. हे म्हटलं आता छोटी फॅमिली आहे त्याच्यामुळं मला वाटत होतं की छोटा घ्यावा का सिंगल डोअरचा, तर मग जाऊ द्या म्हटले. हे पण म्हटले जाऊ द्या आता घ्या, घेऊन टाकू छानच फ्रीज, मोठाच घेऊन टाकू, व्यवस्थितमध्ये सेट सगळं करून ठेवता येते म्हणून. तर आता मी हे ओपन करून दाखवते तुम्हाला मी. छान क्वालिटी आहे आणि मध्ये हे जाळी आहे बघा. आपण मध्ये भाजी वगैरे कट करून ठेवलो किंवा पाणी वगैरे थोडंसं असलं भाजीला, किंवा कधी लाईट जाते, लाईट गेल्याच्या नंतर भाजीला पाणी सुटतं म्हणून त्या जाळीतून पाणी खाली जातं, भाजी अशी खराब होत नाही. आणि इथं हे हवा आपल्याला चालू ठेवायचा का बंद ठेवायचा आहे ते सुद्धा आपण इथं टच करू शकतो. खाली छोटे छोटे होल आहेत, त्यानुसार भाजी छान राहते. आणि बऱ्यापैकी मोठी साईज आहे, ह्याच्यामध्ये सगळी भाजी बसून जाते. तर असे असे तीन डब्बे घेतले मी. आता तेच मी सगळे हे ओपन करून ह्याला छान घासून घेणार आहे आणि ह्याला वाळवून पुसून मग ह्याच्यामध्ये भाजी भरून ठेवणार आहे. डब्बे आता छान सुकून झालेले आहेत, पाणी पाणी पण नाही. आता मी कपड्याने छान त्याला पुसून घेतलं आहे. चला म्हणलं आता लगेच भाजी भरून ठेवावी आणि छान फ्रीजमध्ये व्यवस्थित लावून ठेवावं म्हणून याच्यामध्ये आता टमाटे जवळपास एक किलो टमाटे याच्यामध्ये बसलेत सगळेच एक एकत्रच. आणि यानंतर एका डब्यामध्ये मिरची, नंतर कोथिंबीर किंवा आपल्याला रात्रीच भाजी कोणती कट करून ठेवायची असली तर ते सुद्धा हे चांगलं उपयोगासाठी डब्बा येईल. आणि आता टमाटे पूर्ण बसले त्याच्यामध्ये. यानंतर हिरवी मिरची पण दुसऱ्या डब्यामध्ये टाकून ठेवते मी. आणि जाळी लावायची विसरली मी खाली. आता परत मग जाळी लावून हे टमाटे ह्याच्यातल्या ह्याच्यात ट्रान्सफर करते मी. आणि खूप छान वाटले डबे मला. आणि काचेचे वाटतात हे, पण काचेचे नाहीत, प्लास्टिकच आहे. आणि चला मग आता अशा प्रकारे मी छान डबे सेट करते. आणि याचं टोप पण बघा असं म्हणजे एकदम एका साईडनंच आपल्याला उचलूनच काढाय काढायला येतं आहे, असं सोपं आहे. म्हणजे फ्रीजमधून आपल्याला पूर्ण डब्बा काढायची आवश्यकता नाही. टोपणाला एकच बाजू आपण अशी वरती उचलून अलगद असं भाजी त्याच्यातून आपण घेऊ शकतो, पूर्ण डब्बा काढायची आवश्यकता नाही. आता इथं मिरच्या पण छान बसल्या, याच्यामध्ये कोथिंबीर पण मी निवडून ठेवली, ती पण ह्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर कुठली नवीन वस्तू आली की खूप बघा एक्सायटेड असतो आपण, केव्हा केव्हा ती भाजी किंवा हे ते सेट करून आपल्याला ठेवावं वाटतं. आता मस्त असं भाजीपाला ह्याच्यामध्ये मी ठेवलं आहे.